नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषणाचे अर्थावरून पडणारे प्रकार अभ्यासले होते. आज आपण क्रियाविशेषणाचे स्वरूपावरून पडणारे प्रकार अभ्यासणार आहोत. स्वरूपावरून क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत तीन. कोणते? तर एक सिद्ध क्रियाविशेषण अव्यय, साधित क्रियाविशेषण अव्यय, स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. सिद्ध क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? काही शब्द मुळातच क्रियाविशेषण असतात म्हणून त्यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आज, तेथे, पुढे, मागे, आता हे मूळ मुळातच क्रियाविशेषण असतात म्हणून या शब्दांना सिद्ध क्रियाविशेषण म्हणतात. गाव पुढे आहे, पुढे हा शब्द सिद्ध क्रियाविशेषणामध्ये येतो. मागे अभ्यासिका आहे, मागे हा शब्द क्रियाविशेषणामध्ये येतो. दुसरा आहे साधित क्रियाविशेषण अव्यय. काही शब्द हे मूळ शब्दांना प्रत्यय लावून आलेले असतात, अशांना साधित क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. साधित क्रियाविशेषण अव्ययाचे दोन प्रकार पडतात, एक प्रत्यय साधित आणि दुसरा सामासिक. प्रत्यय साधिकामध्ये नाम साधित, सर्वनाम साधित, विशेषण साधित, धातू साधित, अव्यय साधित, प्रत्यय साधित असे त्याचे प्रकार आहेत. परीक्षेला जास्त करून सामासिक हा प्रकार विचारला जातो. सामासिक क्रियाविशेषण अव्यय प्रतिदिन, घरोघर, गल्लोगल्ली, घ हरघडी, यथाशक्ती, प्रतिदि प्रतिदिन असे शब्द सगळे सामासिकमध्ये येतात. प्रत्यय साधिताचे जे नामसाधित आहे त्याच्यामध्ये व्यक्तिशः, सकाळी, दिवसा, रात्री असे शब्द येतात. उदाहरणार्थ मी दिवसा गेलो, बाबा सकाळी उठतील ही उदाहरणं नामसाधितमध्ये येतात. सर्वनाम साधितमध्ये काय येतं? कित्येकदा, त्यामुळे, यावरून. विशेषण साधितमध्ये एकदा, एकत्र, इतक्यात, मोठ्याने. धातू साधितमध्ये हसू, हसून, हसत, हसता, हसताना. अव्यय साधितमध्ये कोठून, वरून, येथपर्यंत, इकडून, खालून. प्रत्यय साधितमध्ये कालानुसार, बुद्धिपुरस्सर, शास्त्रदृष्ट्या, मनपूर्वक असे शब्द प्रत्यय साधितेच्या या सहा प्रकारामध्ये येतात.
तिसरा प्रकार आहे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. जे शब्द क्रियेविषयी माहिती देतात आणि ते वाक्यात विशिष्ट स्थानावर येऊन त्यांना क्रियाविशेषण अव्ययाचे रूप प्राप्त होते, म्हणून त्यांना स्थानिक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो हिंदी चांगले बोलतो. चांगले. आता या दिले या आत्ता घेतलेल्या आपल्या टॉपिकवरती एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. पर्याय आहेत हळू, फार, तो, बोलतो. आत्ता झालेला भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.